सिल्लोड शहरात 24 वर्ष विवाहितेचा सासरच्या लोकांनी केला खून, पती, सासरा आणि सासू विरुद्ध गुन्हे दाखल. सिल्लोड शहरातील शास्त्री कॉलनीत राहणाऱ्या एका 24 वर्ष विवाहितेला मूलबाळ होत नसल्याच्या कारणावरनं सासरच्या मंडळीने शारीरिक व मानसिक त्रास देऊन बेदम मारहाण करून जीवाने ठार केले व तिने फाशी घेतल्याचा बनाव केलाय. या प्रकरणी विवाहितेच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून सिल्लोड शहर पोलिसांनी पती, सासू, सासरा अशा तिघांविरुद्ध शुक्रवारी सायंकाळी खुनाचे गुन्हे दाखल केले. खून झालेल्या विवाहितेचे नाव मनीषा सतीश सपकाळ, वय 24 वर्ष, राहणार शास्त्री कॉलनी, सिल्लोड असे आहे. विवाहितेचे वडील खंडू किसन शेळके, वय 47 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार रामपूरवाडी, तालुका कन्नड यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी पती सतीश लक्ष्मण सपकाळ, सासरा लक्ष्मण कडुबा सपकाळ, सासू लीलाबाई लक्ष्मण सपकाळ, सर्व राहणार शास्त्री कॉलनी, सिल्लोड या तिघांविरुद्ध शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता गुन्हे दाखल केले व पती आणि सासरा या दोघांना अटक केली आहे. सदर विवाहितेचे लग्न 2018 मध्ये झाले होते. लग्नात हुंडा न दिल्याने व तिला मूळ बाळ होत नसल्याने सासरच्या मंडळीने तिला नेहमी मानसिक व शारीरिक त्रास देत होती. तिला अनेक वेळा सासरच्या मंडळीने घराबाहेर व माहेरी हाकलून दिले होते व तिला नोकरीसाठी माहेराहून 1 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून सासरच्या लोकांनी तिचा छळ केला. माहेरच्यांनी सासरच्या मंडळींची अनेक वेळा समजूत घालून तिला सासरी नांदवावयास पाठवले होते. मात्र निर्दयी सासरच्या लोकांनी ती गर्भवती असल्याचं माहीत असताना गुरुवारी रात्री 9:30 वाजता तिला पोटात बेदम मारहाण करून तिला जीवाने ठार केले व तिने फाशी घेऊन आत्महत्या केली असल्याची माहिती विवाहितेच्या वडिलांना फोनवरून दिली व तिला मृत अवस्थेत गुरुवारी रात्री सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. शुक्रवारी दुपारी तिच्या वडिलांनी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात सासरच्या लोकांविरुद्ध तक्रार दिली. त्यावरून पोलीस निरीक्षक शेषराव उदार, पोलीस उपनिरीक्षक कायंदे जाधव यांनी तिघा आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय व आरोपी पती सतीश लक्ष्मण सपकाळ, सासरा लक्ष्मण कडुबा सपकाळ या दोघांना रात्री उशिरा अटक केली आहे. ज्या मनीषा सपकाळ हिचा खून झालाय तिला मूलबाळ होत नसल्याने सासरची मंडळी त्रास देत होती. मात्र ती जेव्हा गर्भवती राहिली तेव्हा तिच्या सासरच्या मंडळीने खून केला. मनीषा एका सिल्लोड येथील फायनान्स कंपनीमध्ये काम करत होती. मात्र निर्दयी सासरच्या मंडळीने तिला बेदम मारहाण करून तिच्या निर्दयीपणे खून केलाय. या घटनेमुळे सिल्लोड तालुक्यात खळबळ उडाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.